नमस्ते कर विहू. नमस्ते. तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या या व्लॉगमध्ये. तर आज आम्ही जाणार आहे विहानच्या आजी बाबांकडे. तर
तर आज आहे वर्षश्राद्ध, त्यासाठी मी इथे कटाची आमटी केलेली, आळूवड्या केलेल्या, खीर केलेली, चपात्या केलेल्या आणि पुरणपोळी, चिकनची भाजी विहानच्या आजीने केलेली. त्यानंतर आम्ही ते ताट सजवलं मस्तपैकी. आळूवड्या, कटाची आमटी, खीर, पुरणपोळी, चपात्या आणि चिकनची भाजी हे सगळं आम्ही नैवेद्यासाठी ठेवलेलं. आळूवडी आणि खीरचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, नक्की बघा.
नाही, मी दरवाजा खोलणार नाही. चल, आजोबा काय करतात बघू आपण. ये ये.
तर इथे विहानचा हट्ट चाललेला की त्याला बाहेरच जायचं आहे आणि मी त्याला बाहेर जाऊ देत नव्हती, कारण बाहेर होता जॉय. आता जॉय कोण आहे हे तुम्ही पुढे बघालच. तर विहानला जॉयसोबत खूप मस्ती करायची असते, तो त्याला मारतो पण, पण बिचारा जॉय त्याचा मार खाऊन घेतो. आणि विहान आहे ना, त्याच्या आजीबाबांकडे आला ना की त्याला शेर झाल्यासारखं फिलिंग होतं. तो आमचं काहीच ऐकत नाही, म्हणजे त्याच्या डॅडीचं पण नाही ऐकत आणि माझं पण नाही ऐकत, फुल ऑन मस्ती करतो.
त्याला घरात घेऊन जाते तरी तो येत नाही.
बाई, हा काय प्रकार? चल.
काय करतो तू? त्या जॉयला बाहेर काढलंस ना? जॉयला बाहेर काढलं ना बिचारा. हे जॉयला
पाणी आण, पाणी. त्याला प्यायला.
त्याला हात नको लावूस. नको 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 हात लावू बिहू. काय तुझं जॉय सोबत काय दुश्मनी आहे तुझी?
त्यानंतर इथे घास द्यायला सुरुवात केलेली आहे विहानच्या आजोबांनी आणि पप्पांनी. तर इथे घास देऊन झाला आहे, विहाननी पण घास दिला. तर सर्व पूजा वगैरे केली. त्यानंतर आम्ही हे सगळं जे जेवण होतं ते टेरेसवर ठेवलं. तर इथे टेरेसवर जेवण ठेवलं आहे. आणि तुमच्याकडे पण वर्षश्राद्ध केलं का तुम्ही? आणि केलं असेल तर काय काय तुम्ही त्याच्यामध्ये मेजवानी केली होती, कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. त्यानंतर आम्ही खाली उतरलो तर जॉय रुसून बसला होता. आता तुम्ही बघा जॉय कोण आहे.
ए जॉय, चल घरात.
जॉयला राग आला.
जॉयला राग आलाय का? चल घरात जॉय, चल बाबा, चला घरात चला.
तर हा ब्लॉग मी इथेच संपवते. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या. भेटूया पुन्हा.